हॅलो, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला अगदी बेस्ट जाऊ देत. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. पावसाळा गेलेला आहे आणि मस्त आता वातावरण झालेलं आहे. दिवसाची सुरुवात माझी जिमने होते नेहमी, कारण सध्या हेल्थ कम्स फर्स्ट. ॲक्च्युअलमध्ये आपण खूप विचार करतो, तिशीनंतर तरी आपण जास्त विचार करू लागतो की आपली तब्येत चांगली पाहिजे. त्याच्या अगोदर आपल्याला अक्कल अजिबात येत नाही, कारण का अरे हां सगळं चांगलं चाललं आहे, कोणत्या तब्येतीच्या तक्रार नाहीत. पण दोन मुलं झाली, आपले हातपाय दुखायला लागले, पाठ दुखायला लागली, मान दुखायला लागली की आपल्याला कळतं की नाही आता आपल्याला आपल्याकडे लक्ष द्यायला हवं आणि हे प्रत्येकीने करायला हवं, कारण आपल्याला आपल्या कामासोबत घरसुद्धा सांभाळावं लागतं, दुसरं कोणीही येणार नाही. त्यासोबतच स्वतः चांगलं दिसणं देखील महत्त्वाचं आहे. मी हे का म्हणते, कारण स्वतः जेव्हा आपण छान तयार होतो किंवा तया स्वतःकडे लक्ष देतो ना आपल्या कामासोबत, तेव्हा आपल्यालासुद्धा एक कॉन्फिडन्स येतो. मी हे रिअलाईज कधी केलं माहिती आहे? थर्टी नंतर. कारण एक दिवस माझा चेहरा खूप डल दिसत होता, जसं तुम्ही बघता, आणि अगदीच डिहायड्रेट. आणि तोच माझा टर्निंग पॉईंट होता की कितीही स्किन केअर केलं तरी आपली स्किन नेहमी जेव्हा आपण आतून काहीतरी देतो स्किनला, जसं गरजेच्या गोष्टी, तर तेव्हा आपली स्किन ही नॅचरल ग्लो आलेली दिसते. त्यामुळेच मी जसं आता फेसला छान मसाज करते, तर त्याच पद्धतीने मी खूप दिवस झाले, म्हणजे याच्या आधी तुम्ही जर माझे जुने व्लॉग बघत असाल ना तर तुम्हाला माहीत आहे मी एक ड्रिंक घेते, कोलॅजन ड्रिंक, कारण माझ्या स्किनला जे स्कार्स होते तर ते मला चांगले व्हावेत, प्रॉपर माझी स्किन इलॅस्टिसिटी वाढावी, टाईट व्हावी याच्यासाठी. आता तुम्ही फरकसुद्धा बघताय की जे मी कंटिन्युअसली घेते आहे त्याच्यामुळे बऱ्यापैकी कवरअप होत आले स्किन, आणि तेच आता नेहमी करते मी जे कोलॅजन ड्रिंक आहे ते. पण हा तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही तुमच्या फिजिशियनला विचारून घेऊ शकता, ते मी पुढे दाखवेनच. आता मी तयार झाले कारण मला बाहेरही जायचं आहे, एक मीटिंगही आहे आणि त्यासोबतच दिवाळीचे कपडेसुद्धा आणायचे आहेत. सचिन आणि बाबांचे आणलेले तर आहेतच, आरवसाठीचे आणायचे आहेत, मग त्याच्यासाठी म्हटलं आपण तयार होऊन जाऊयात. काही दिवसांच्या पूर्वीच मी तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये देखील दाखवलं होतं एच के व्हायटल्सचे कोलॅजन ड्रिंक, जे मी स्टार्ट केलं घ्यायला आणि ट्रस्ट मी बेस्ट आहे. स्किन तर हायड्रेट राहते जसं तुम्ही बघत आहात, आणि त्यासोबतच ड्रायनेस पण कमी झालेला आहे, डलनेस पण माझा कमी झालेला आहे स्किनचा. आणि बेस्ट पार्ट हा आहे की ह्याला जास्त वेळ लागत नाही. तुम्ही एखादा ऑरेंज ड्रिंक घेता माहिती आहे का, त्या पद्धतीचंच आहे. ऑरेंज फ्लेवरमध्ये मी हे घेतलेलं आहे कारण मला ऑरेंजेस फार आवडतात. एक ग्लास पाण्यामध्ये एक स्कूप अशा पद्धतीने मी घेते आणि त्याच्यानंतर पिते मी हे, आणि ट्रस्ट मी की इफेक्ट फार चांगला आहे. याच्यामध्ये ना स्किन नरिशिंग इन्ग्रेडियंट्स जसं vitamin C, E, real marine collagen peptides, hyaluronic acid हे सगळं आहे जे की स्किनला फर्म, टाईट आणि हायड्रेटेड ठेवतात. आणि याचं टेस्ट पण ना एकदम रिफ्रेशिंग आहे, ना कोणतं ॲडेड शुगर आहे ना कोणते साईड इफेक्ट, आणि क्लिनिकली प्रूव्हनसुद्धा आहे. माझं तर हे आता फेवरेट ड्रिंक बनलेलं आहे, कारण एवढं काही वाटत नाही पिताना, नॉर्मल आपण ऑरेंज ज्यूस पितो तसंच वाटतं. तुम्हालाही हवं असेल तर एच के व्हायटल्स डॉट कॉमवरती तुम्ही घेऊ शकता आणि हाऊस टेन हा कोड यूज केला तर तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल. डिटेल्स मी सगळे दिलेले आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यामुळे चेकआउट करायला विसरू नका. हे मी सध्या माझी काळजी कशी घेते यावरती माझं तुमच्याशी जे बोलणं होतं ते मी केलं. त्याच्यानंतर मी गेले आर सी टीमध्ये माझी कामं आवरून, आणि तिथे फॅब इंडिया नावाचं एक आउटलेट आहे, तर तिथे खूप सुंदर कुर्ते, ladies wear, gents wear, kids wear होते, तर तिथे मी बघून काही घेऊन आले.
तुझ्या आवडीप्रमाणे जो ब्ल्यू कलर म्हटला होतास तो मी तीन चार शॉप तरी बघितले कुर्त्यासाठी, पण ते नाही मिळाले आपल्याला.
सो मी दुसरे घेऊन आले दोन कुर्ते आणि ते मला खूप आवडलेत आणि ते तुझ्यावरती खूप सुंदर दिसतील, तर मी तुला ते दाखवते, ठीक आहे. आणि माझ्या साड्या मी नंतर दाखवेन, कारण सचिननी दोन घेऊन दिलेल्या होत्या आणि मी दोन घेतलेल्या आहेत. म्हणजे त्या अगोदर त्यांनी दसऱ्याची आणि दिवाळीसाठी घेतलेल्या आणि मी दोन घेतल्या होत्या साड्या, तर त्या मी नंतर दाखवेन, कारण फॉल बिडिंगला आणि ब्लाऊजला ते सगळे ब्लाऊज आल्यानंतरच मी दाखवते तुम्हाला. आज सचिनसाठीचा कुर्ता आणि बाबांसाठीचे कुर्ते आम्ही मागच्या शनिवारी पप्पांनी मी गेलेलो काय रे आर सी टीला है ना, तेव्हा घेऊन आलो होतो आम्ही दोघांनी आणि ते त्यांच्या त्यांच्या कपाटात.
हम्म.
पण आरवचा मला दाखवायचा आहे, कारण त्यानं मला ब्ल्यू कलर सांगितलेला, पण मी तीन चार शॉप बघितले आणि हे जे आहे कॅबिन बॅग, तर ही छान मला कॉम्प्लिमेंटरी मिळालेली आहे. आरवला कपडे घ्यायला गेले होते मी आणि तिथून मला त्यांनी जी खरेदी होती ती लिमिट जे होतं तेवढे झाल्यानंतर त्यांनी म्हटले की त्याच्यामध्ये तुम्हाला एक बॅग मिळू शकेल, खूप छान बॅग काय
ओय, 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 ओय. तर ही बघ माझी आहे. ही बघ माझी आहे,
आरवचे मी कुर्ते दाखवते तुला छान,
कारण माझ्यामुळे मिळाले ना मला.
तुझ्यामुळे.
मग
What is this? हा छान कुर्ता आहे बघ एक, हा एक नंबर.
नंबर एक नंबर.
आणि कॉटन आणले मेन म्हणजे तुला, आणि हे खूप छान आहे याच्यावरती बघितलंस ही.
हम्म.
आणि त्याचं दोन ट्राउझर ऑलरेडी तुझ्याकडे आहेत, पॅन्ट तुझ्याकडे, तरी पण मी ही घेऊन आले कॉटनची, म्हणजे दोन्ही परत होईल. आणि हा एक कुर्ता मोरपंखी.
मम्मी सतरा तारखेला कुर्ती घालून जाऊ की काय घालून जाऊ?
हा
कारण सतरा तारखेला
नंतर सांगते की पहिले हे बघ अगोदर.
चांगलं आहे.
हा छान कुर्ते दोन्ही पण मिळाले. फॅब इंडिया म्हणून स्टोअर आहे. मी पॅन्टलून्समध्ये पण बघितलं, पॅन्टलून्समध्ये ह्यांना कुर्ता घेऊन आले एक अजून एक एक्स्ट्रा.
मग मागच्या वर्षी पॅन्टलन्समध्ये
आणि हां तिथून नव्हते पॅन्टलून्समध्ये, कारण आता मोठ्या वयाच्या मुलांचं नाही आहे जास्त इथं, ते नव्हते, त्याच्यामुळे छान होते. फॅब इंडियाचं स्टोअर असेल ना तर खूप सुंदर कुर्ते मुलांचे पण, मुली सगळ्यांसाठी आर सी टीमध्ये तर खूप छान कुर्ते आहेत फॅब इंडियामध्ये.
कुठून घेतला मग फॅब इंडिया कुठे?
मी आर सी टी मॉलमध्ये जे फॅब इंडिया आहे ना स्टोअर, तर सुंदर आहेत कुर्ते. आणि आता जी एस टी नाही आहे त्याच्यामुळे प्राईस पण खूप लो आहे सगळं ह्यांची, आणि मस्त वाटले कुर्ते हे. तर हे एक आणि हे हा एक आरवसाठी घेऊन आले छान एकदम. आणि कॉटन आहे दोन्ही पण, कारण ह्याला टेरिकॉटचे कपडे वगैरे नाही हे होत, त्याला काढूनच टाकतो तो तसे. तर हे आणि राजनंदिनीसाठी पण आणलंय, पण तिला आता मला ते पाठवायचंय. हे मस्त आहे ना, हा वरचा टॉप आणि ही बॉटम छान अशी चांगली आहे.
वाव, मीच निवडणार की
तू कुठे निवडलास? मी घेऊन आले. मी माझ्यासाठी हा एक स्कर्ट घेऊन आले छान असा, सिम्पल आहे असा. आणि सचिनसाठीचा कुर्ता जो एक्स्ट्राचा एक आणला होता तो हा एक घेऊन आले, म्हणजे त्यांना ऑफिसमध्ये त्यांचं काहीतरी दिवाळीचं काहीतरी असतं तर त्याच्यामध्ये
ते दिवाळीमध्ये काहीतरी.
मिळतं बघ.
<laughs> घरात केवढंही दिलं तरी गिफ्ट मध्ये जे मिळतं त्याची मजा असते.
आणि
ते कधी
आणि ते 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 गिफ्ट पण मिळतं.
ते गिफ्ट ते हेच देतात, काय म्हणतात त्याला, दिवे देतात.
काय ते नव्हे ग, खेळ, अरे खेळायचं.
हा हा तुला मुलांना देतात, बरोबर, मुलांसाठी देतात.
हा, काहीतरी नवीन द्या हो. काहीतरी नवीन द्या.
आणि आरोहीसाठी हे
काय कधी घालायचे?
तुला ओपन शर्ट त्याला घालायला जास्त आवडतात म्हणून हा एक हा एक कलर आणि हा एक कलर घेऊन.
सतरा तारखेला मम्मी. मम्मी, हा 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 आवडला मला.
हा दोन्ही पण छान आहेत.
माझ्या मित्राकडे सेम आहे.
तर ब्ल्यू कलर मध्ये तुला हे घेऊन आली मी,
हा, हे पण चांगलं आहे, पण हे चांगलं आहे.
आणि हे एक ट्राउझर घेऊन आली. थोडी जरा उंच वाटते मला ही, पण ठीक आहे ही वाली, कारण हे आता जास्त करून एक टी शर्ट घालतोय, वरून ओपन शर्ट आणि पॅन्ट, असं साहेबांचं आहे आता सध्या.
मी सतरा तारखेला घेईन. ए, जोरात मारलीस.
जरा माझं कुठं लागलं तुला आवडले ह्याचे दिवाळीचे, ते नंतर ट्राय करून बघूया, कारण नाही आलं तर मग एक्सचेंज करता येतात.
हम्म. हम्म. हम्म.
तर फॅब इंडियामध्ये खरंच चांगले आहेत.
This is mine.
ठीक आहे स्टोअर, कारण अजूनही आहे. तुम्ही जर मुंबईमध्ये असाल तर आर सिटीमध्ये फॅब इंडियामध्ये जाऊन बघा. खूप छान छान मुलांसाठी, आपल्यासाठी पण, मुलींसाठी पण, जेंट्ससाठीचे कुर्त्यांची तर खूप व्हरायटी आहे. मला आज मी अशीच गेले, कारण दुसरीकडे मिळत नाही, पॅन्टलून्समधूनच घेते, पण आता मी तिकडे गेले होते, पण छान मिळाले. आणि हे बाकीचे ह्याचे शर्ट वगैरे गॅपमधून घेतले. आणि आता आजच्या दिवशी म्हणजे मी सचिनना दोन सरप्राईज देणार आहे. खूप दिवस झाले आणि त्यांना सरप्राईज असे कपड्यांचे कुठलं तरी ह्याचे आवडत नाहीत, त्यांना खाण्याच्या बाबतीत. आणि त्यांच्या सगळ्यात आवडती गोष्ट खाण्यातली म्हटली की सीताफळ हे फळ, सीताफळाची बासुंदी, सीताफळाची रबडी, सीताफळाचं आईस्क्रीम खूप आवडतं. म्हणजे फळं त्यांना जास्त आवडतं, जसं की पेरू असू देत, सीताफळ असू देत, हे त्यांच्या आवडीचे फळं आहेत. तर त्यांना सांगितलं, त्यांना मी काल म्हटलेलं की तुम्ही सीताफळं घेऊन या, मला पाहिजे आहेत म्हणून. तर रात्रीचं घेऊन आले होते ते. तर मी त्यांना सांगितलेलं नाही, मी आरवला पण सांगितलं नाही, कारण आरव काय करतोय, नेहमी भांडं फोड करतोय, म्हणून म्हटलं ठीक आहे करूयात. त्यासोबतच आता हे मंगळसूत्र तुम्ही विचारता नाही, मी खूप दिवस झाले मी करून घेतलं, पण ह्याचं पेंडंट जे आहे ते मला चेंज करायचं आहे. आणि आता सोन्याचे भाव एवढे वाढलेले आहेत की टेन्शनच यायला लागलेलं आहे. आणि मला त्यावेळी जेव्हा मी सोन्यामध्ये गुंतवणूक केली तेव्हा खूप जणींनी म्हटलं की कशाला गुंतवणूक करतेस असं तसं म्हणून, पण आत्ता जसे सोन्याचे भाव चढत आहेत, म्हणजे फक्त दागिन्यातच नाही तर तुम्ही कॉईन पण घेऊन ठेवले, जसे जसे पैसे साठतील तसे तसे कॉईन जरी घेऊन ठेवले असते ना तर आपल्याला कुठल्याही गोष्टीमध्ये ते उपयोगाला पडले असते. आणि त्याच गोष्टी मी केल्या होत्या. आणि आता म्हणजे दिवसाला मी सोन्याचे भाव बघते ना, चारशे पाचशे असे वाढतच चाललेले आहेत. तर त्यामुळे मी हे पेंडंट जे आहे तर ते मी करून घ्यायचं आहे, कारण मी ग्रॅममध्ये जे असतं छोटे छोटे कॉईन्स तर ते मी आधीच घेऊन ठेवले होते जेव्हा खूप कमी हे होतं.
कधी कधी महिन्याला आपल्याकडे जास्त असेल किंवा बाकीच्या गोष्टीतून उरले असतील आपल्याकडे तर तेव्हा तर ते करून घ्यायचं. ते पेंडंट मी तुम्हाला नंतर दाखवेन, मे बी उद्या जाईन मी ज्वेलर्सवाल्यांच्याकडे, आता तरी आज टाईम नाहीच आहे. ते सगळं गोंधळ झालं आहे. एवढी मोठी मोठ्या डोळ्यांची सीताफळं आणायला सांगितली होती मी, तर घेऊन आले. तर ते अगोदर काढून पल्प त्याचा काढून ठेवते आणि दूध जे आहे ते गरम करायला ठेवते पहिले, आणि त्याच्यानंतर मी शेअर करते.
मलाही सीताफळ फार आवडतं, पण सगळ्यात कंटाळवाणा भाग हा म्हणजे ह्या बिया त्यातून काढायच्या. पण ही बी काढायची ही टेक्निक बऱ्यापैकी नोन होती, त्याच्यामुळे मग मी घातलं हे व्हेजिटेबल कटरमध्ये आणि फिरवून मग जेवढं होईल तेवढं ते पल्प जे आहे ते काढण्याचा प्रयत्न केला.
आता हे सगळं ट्रान्सफर करते मी याच्यात.
बिया कधी काढणार?
बी काढलेत की त्यातल्या,
मग ते काय आहे बी?
ते ह्याच्यापासून तसं काढता येणार नाही. मग आता याच्यामध्ये पल्प जो आहे ना तो सगळा आता मी असं हे करणार, इथे इथंच मॅश करणार असं जरासं, हे असं. तर ते हळूहळू हळू ना थोडंसं खाली पडेल आणि जो तोपर्यंत दूध पण तापेल. आता मी इथं जवळजवळ <coughs> पावणा लिटर दूध घेतलंय आणि त्याच्यामध्ये हे पण टाकलंय, केसर पण टाकलंय.
केसर.
तर मग आता पप्पांना तुझ्या पल्प पाहिजे असतो एकतर,
म्हणजे
हा जो पल्प मी हे करते ना तर तो पल्प पाहिजे असतो.
हम्म.
मग मला आता सगळ्या बिया काढून टाकायला लागते. पहिला होईल तेवढं मी खाली हे करते पल्प, हे बघ नंतर बाकीच्या बिया काढते कडेल आणि नंतर मग तो हम्म मग हे तापल्यानंतर तो पण थंड होईल माझा पल्प सगळा, हे सीताफळाचा पल्प काढेपर्यंत ना ते थंड होईल.
अच्छा, बरं लागते ते. माझा पण.
माझा पल्प <laughs> माझा पण पल्प निघणार आहे हे करेपर्यंत ऑलमोस्ट.
काय करणार आहेस पण?
ये राज की बात है,
आईस्क्रीम की हे मिल्कशेक?
वो राज की बात है.
I think ice cream, कारण तू बोललेलीस.
आईस्क्रीम आता सेट होतोय वे लेका,
मग मला समजलं आईस मिल्कशेक
मिल्कशेक पण एवढ्या लवकर होत नाही, ते कळेल की नंतर.
होतो.
ठीक आहे चला, मी एवढं सगळं पल्प काढून पुढचा भाग शूट करूयात. ओके, पल्प तर काढलाय हे बघा, आणि थोडंसं इथे हे निघालंय. तर आता हे जे आहे ना तर त्यातलं थोडंसं ठेवून मी मिक्सरला थोडंसं वाटून घ्यायचा विचार करते. दूध तर इथं गरम होतंय आणि थोडंसं ते काय म्हणतात त्याला आटवायचा मी प्रयत्न करते, जास्त पण नाही आटवायचं आहे कारण मी याच्यामध्ये मिल्क मेड जे आहे ते मिक्स करणार आहे, त्याच्यासाठी थोडंसं तरी आटू देत, म्हणजे एक चतुर्थांश तरी आटू देत म्हणून मी थांबले.
जो स्ट्रेनरमधून मला पल्प मॅश करता आला नाही तर तो मी मिक्सरला असा बारीक करून घेतला एकदम, आणि तोही आधी जो पल्प मी स्ट्रेनरने गाळला होता त्याच्यामध्ये तो मिक्स करून घेतला. पहिल्यांदा वाटलं की हे आधीच केलं असतं तर माझा ताप वाचला असता, पण एवढं एकदम एखादी गोष्ट असं आपण चाळल्यानंतर किंवा एखादी गोष्ट एकदम अशी आपण गाळल्यानंतर जे जे असतं ना पल्प, तर ती कन्सिस्टन्सी आली नसते असं मला वाटतं. म्हणून मग जे केलं ते ठीक आहे, जे होतं ते चांगल्यासाठी होतं. दूध जे आहे ना तर ते आता आटत आलेलं आहे. जसं मी आधी म्हटलं की दुधामध्ये मी टाकलं होतं तीन चार केशरच्या कांड्या, त्यामुळे थोडासा एक पिवळसरपणा दुधाला जो आहे तो येतो आहे. माझं तर मत की जेव्हा तर आपण पल्प काढायला घेतो तर त्याच्या खूप आधीच जर दूध मी गरम करायला ठेवलं असतं तर ते बरं झालं असतं. म्हणजे पल्प काढून झाल्यानंतर पटकन मला ते मिक्स करता आलं असतं. साखरेच्या ऐवजी घरामध्ये मिल्कमेड होतं तर ते मिक्स केलं मी आणि थोडं गोडाची कन्सिस्टन्सी राहू देत म्हणून थोडंसं एक्स्ट्रा टाकलं आणि तेही मग मिक्स करायला घेतलं. जेवढे ड्रायफ्रूट्स घरात अवेलेबल होते तर त्यातले थोडे थोडेसे घेऊन मी ते बारीक कट करून घेतले. ते ड्रायफ्रूटचं कटर पण थोडंसं खराब झालं आहे माझं, कारण नेहमी जे कटर आपण घेतो ना तर ते प्रॉपर चॉप होत नाही. जर तुम्हाला असं कोणते कटर माहीत असतील ड्रायफ्रूटसाठीचे तर ते मला नक्की सजेस्ट करा. त्यानंतर थंड झाल्यानंतर पूर्ण दूध मी त्याच्यामध्ये वेलची पूड जी आहे ना तर ती मिक्स केली. म्हणजे थोडंसं कोमट जेव्हा राहतं ना तर तेव्हा, आणि तेही मिक्स करून घेतलं. म्हणजे प्रॉपर टेस्ट एक चांगली यावी, कारण वेलची पूडनं आपल्या कोणत्याही डिशेसची टेस्ट जी असते ती एन्हान्स होते. तर त्याच्यासाठी मग आता सचिन याचा टायमिंग झाला होता म्हणून माझी गडबड खूप चालली होती.
कसा जाईल पडल.
लाईट लाव, लाईट लाईट लाव, लाईट लाव.
असंच असते दावा. ए! ए!
इतना क्यों मुस्कुरा रहे हो? काय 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 बोला की
सीताफळच्या बासुंदी केलीच आहे.
नाही, सीताफळ आम्ही खाल्ला, नॉर्मल बासुंदी करायला लागले.
नाही हो.
ते दाखवा, ह्याच्या कुठं सीताफळ आहे दिसायला लागले.
हा
नॉर्मल बासुंदी केली.
असं आहे मग मला इंटरेस्ट नाही.
हा मग
एवढं प्रेमानं करायला लागलं, इंटरेस्ट नाही वे.
नाहीतर काय.
ठीक आहे गे, राहू दे म्हणाल की नाही.
हा राहू दे, राहू दे बरं,
राहू दे राहू दे.
राहू दे, जाऊ दे. हो गया तो हो गया.
का असं का असं लागलंय,
काय नाही, कशाला काय गाणं चांगलं लागलं म्हणून असं.
का असं लागलंय सांगा. कुठलं गाणं गाणं नाही आहे ते, प्राजू आहे ती.
इकडे इकडे.
इथं लागलंय वे गाणं चांगलं. बर,
मोबाईलचा चार्जर असतोय ना,
त्याचं नाही, त्याचं दुसरा चार्जर आहे.
दुसरा आहे का?
ओ
पप्पा यायच्या आत मिस कर. इकडे इकडे कर, माझ्याकडे कॅमेरा माझ्याकडे. हे ठेव, हे ठेव, ते काढताना ठेव, काढून ठेव, सिंकमध्ये ठेव, जा ना, ठेवून
काकी
पप्पा बोलायला लागले, बोल. अरे पप्पा हाक मारायला लागलेत.
काय झालं?
आले आणि त्यांना आम्ही फसवणार होतो की नाही, डायरेक्ट मी हे देणार होते, सरप्राईज देणार होते, पण ते आले बरोबर टायमात आणि त्याच्यामुळे मग फक्त बासुंदी करते म्हणून सांगितलं. आता सीताफळाचा पल्प जो आहे तो मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवून दिला, नंतर बघूया, कारण त्यांना खरंच प्रचंड आवडते बासुंदी. अख्खं ताट कुठे? एक बाउल घ्या की, कुठला पण घ्या तुम्ही.
काय येतं सीताफळ?
त्यात नव्हतं तुम्ही जेव्हा बघितलेलं तेव्हा पहिल्यांदा, आम्ही नंतर पल्प ऍड केला.
मग
काही झाले
छान आहे.
खा.
मम्मी, मम्मी, काय काय आवाज ऐकू आहे ना?